Ratnagiri हा सुंदर सुंदर घाटांचा, डोंगरांचा, कड्यांचा, धबधब्यांचा सुंदर असा जिल्हा. हा कोकणातील जिल्हा फक्त समुद्रकिनाऱ्यांनी नटलेला नसून खूप सारे निसर्ग सौंदर्य आपल्याला इथे पाहायला मिळते. आणि या निसर्ग सौंदर्याचा जर पुरेपूर आनंद आपल्याला घ्यायचा असेल ना, तर घाटातून प्रवास करावाच लागतो. मुंबईहून कोकणात जाताना आपल्याला बरेच घाट लागतात, जसे कशेडी घाट, परशुराम घाट, भोस्ते घाट आणि इतर. पण आज मी तुम्हाला अशाच एका घाटाची सैर करवणार आहे आणि तो घाट आहे anuskura ghat.
नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण anuskura ghat. Anuskura ghat हा नागमोडी वळणांचा तसंच उंच दगडी सुळक्यांचा आणि भुसभुशीत मातीचा असा हा घाट आहे. या घाटातून जर आपल्याला सातारा कोल्हापूरहून कोकणात प्रवास करायचा असेल, तसंच कोकणातून आपल्याला सातारा कोल्हापूरला जायचं असेल ना, तर हा घाट कितपत योग्य आहे आणि जर प्रवास करायचा असेल तर तो किती सुरक्षित आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये आम्ही रत्नागिरीला फिरायला गेलो होतो आणि रत्नागिरीवरून जाताना आमचा सर्वात लाडका कशेडी घाट लागतो. पण आता कशेडी घाटामध्ये नवीन रस्ता आणि बोगदा झाल्यामुळे जुन्या घाटामध्ये गाडी चालवण्याची जी मजा होती ती काहीशी कमी झाल्यासारखी भासते. म्हणून आम्ही मुद्दामून अनुस्कुरा घाटामध्ये गाडी चालवण्याची आणि अनुस्कुरा घाटाच्या सौंदर्याची मजा घेण्यासाठी अनुस्कुरा घाटात जायचे ठरवले. रत्नागिरीहून अनुस्कुरा घाटात जाताना ओणीचा फाटा लागतो आणि ओणीला डाव्या बाजूला वळल्यानंतर अनुस्कुरा अगोदर पाचल हे गाव लागतं. anuskura ghat सुरू झालाय. सह्याद्रीचं सुंदर दर्शन आपल्याला या घाटामध्ये घेता येईल. या दर्शनामधून तुम्हाला अनेक सह्याद्रीच्या रांगाही दिसतील. या घाटामधून आपल्याला अजून आणखीन वरती जायचं आहे, ते पण नागमोडी वळणं घेत घेत, घाटामधली हिरवळ पाहत आणि वरती गेल्यानंतर तिथून आपल्याला दिसेल ते सुंदर असं अर्जुना डॅमचा व्ह्यू, तोही आपल्याला पाहायचा आहे. तर चला मग सुरुवात करूया आपण आपल्या सुंदर असा anuskura ghat पाहायला.
रत्नागिरीतील राजापूर तालुका हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांपासून ते थेट अरबी समुद्रापर्यंत पसरलेला हा एकमेव तालुका आहे. पाचल गाव आणि त्याच्या आजूबाजूची बरीचशी जी गावं आहेत ना, त्यांच्यासाठी कोल्हापूरची बाजारपेठ ही खूप मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेला जोडण्यासाठी anuskura ghat हा खूप मोठी कामगिरी निभावतो. कोल्हापूरवरून तुम्हाला इथे यायचं असेल तर हे अंतर सुमारे साठ किलोमीटर इतके आहे. हा रस्ता अलीकडच्याच काळात म्हणजे दोन हजार दोन साली जरी उभारण्यात आलेला असला तरी प्राचीन anuskura ghat हा बऱ्याच वर्षापासून अस्तित्वात असल्याचं कळतं. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरील राजापूर हे प्राचीन बंदर. या बंदरावरून व्यापार करण्यासाठी दक्षिण सह्याद्रीमधला हा प्राचीन मार्ग होता. या anuskura घाटामध्ये काय सुंदर असेल तर इथली नागमोडी वळणे आणि सह्याद्रीचे उंचच उंच कडे. आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या घाटामध्ये असलेले ठिकठिकाणी गाड्या थांबण्यासाठी असे पॅसेजेस केलेले आहेत. प्रत्येक सुंदर वळणावर थांबून समोरचा निसर्ग न्याहाळणं आता सुरू झालं. उंचच उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगा, नागमोडी वळणे असलेला रस्ता आणि त्याच दरीत असलेलं अर्जुना धरण या घाटामध्ये थांबून जणू काही पर्वतावर आरूढ होऊन संपूर्ण परिसराचं सौंदर्य आम्ही डोळे भरून पाहिलं. अर्जुना डॅमचा हा व्ह्यू सह्याद्रीच्या एका पाठोपाठ एक चित्रकलेतील जशा रांगा असतात ना, तशा काही पर्वतरांगा पाहणे आणि वरून अर्जुना डॅम पाहणे हेही खूप सुखद होतं.
पावसाळ्यात मात्र इथे दरडी कोसळण्याचा धोका असतो, त्यामुळे पावसाळ्यानंतर एकदम राईट टाईम असतो इथे येण्यासाठी आणि या घाटाचं छान सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी. सह्याद्रीतील या घाटांनी महाराष्ट्रातील विकासासाठी अनेकदा महत्त्वाची आणि मोलाची कामगिरी केलेली आहे. वाहतूक, पर्यटन यासारख्या गोष्टी अगदी अनादी काळापासून या घाटा रस्त्यांमधून सुरू आहेत. आपल्या धकाधकीच्या आयुष्यात विरंगुळा म्हणून या अणुस्कुरा घाटामध्ये येऊन निसर्गाचा हा आनंद नक्कीच घेतला पाहिजे. आम्हीही तो घेतला. या घाटातून प्रवास करण्याबाबत थोडक्यात सांगायचं म्हणजे हा रस्ता चांगला आहे आणि तुम्ही अगदी बिनधास्त या घाटातून प्रवास करू शकता. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की या घाटातून रात्रीचा प्रवास शक्यतो टाळावा. गाडी सावकाश चालवा, वळणावरती अजिबात घाई करू नका. निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. तुमचा प्रवास सुखरूप हो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर तुम्हाला आमचा हा अणुस्कुरा घाटातील व्हिडिओ कसा वाटला आणि आमच्या लाडक्या ड्रोनच्या नजरेतून आम्ही जो anuskura ghat दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, स्पेशली अर्जुना डॅम, त्याच्यानंतरची घाटाची नागमोडी जी वळणं आहेत तीही आम्ही ड्रोनच्या नजरेतून टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच सांगा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आम्हाला नक्की सांगा आणि कमेंट्सही करा. आणि आपल्या भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर आत्ताच करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.